म्हणजे साहेब, तुमच्या रस्ता आम्हाला मिळावा आणि एक मंदिरासाठी पोल होते, 17 पोलची मागणी होती. दुसरं DPDCत आता तुम्ही मिटिंगमध्ये 17 पोलचं पण त्याचं टेंडर निघाले, त्याचं पण लवकरात लवकर.
मी नेहमी सांगतो कार्यकर्त्यांना की ज्या पायाभूत सुविधा आहेत, मूलभूत गरजा गावाच्या आहेत, रस्ता, लाईट, पाणी, शाळा, दिवाबत्ती या गोष्टींवरती प्राधान्यानं लोकप्रतिनिधींनी भर दिला पाहिजे. म्हणजे आमदार मंत्र्यांनी त्या गोष्टींवरती भर दिला पाहिजे. कुठल्या वस्ती, साळुंकी वस्ती ना, साकवचं पूल आपण या ठिकाणी दिला, त्याचं पण या ठिकाणी आपण भूमिपूजन केलं. ही जबाबदारी त्याच्यासाठीच लोक आमदाराला निवडून देत असतात. आमदाराची जबाबदारी काय? आमदाराला 5 वर्षात एकदा मतं द्यायची म्हणजे त्यानं पुढं 5 वर्ष मतदारसंघातल्या गावाचा, वाडीचा, वस्तीचा वार्ड निहाय त्याचं लक्ष असलं पाहिजे प्रत्येक गावात की तिथं विकास काम पोचलं पाहिजे. आता पूर्वी
कधीही न घेतलेली मल्हारपेठमधील सर्व व्यापाऱ्यांची एक बैठक आयोजित केली ग्रामपंचायतच्या हॉलमध्ये आणि या ग्रामपंचायतच्या वतीने या सर्वांचं मी स्वागत करतो. जिल्हा परिषद सदस्य हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे
वाडी ही दोन गावं जोडणारा मधला सुद्धा एक रस्ता होता, तो देखील त्या काळामध्ये आपण या ठिकाणी पूर्ण केला. मी नेहमी पदाधिकाऱ्यांना पण सांगतो आणि नवीन आलेल्या, नवीन जे काय आता सरपंच वगैरे झालेत किंवा काही पदाधिकारी झाले त्यांना सुद्धा सांगतो की पायाभूत सुविधा गावामध्ये असणाऱ्या याला पहिलं प्राधान्य हे लोकप्रतिनिधींनी दिलं पाहिजे. पायाभूत सुविधा म्हणजे रस्ता, विद्युत, पाणी, शाळा, आरोग्य ह्या सगळ्या गोष्टी याच्या संदर्भामध्ये आपल्याला बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा ह्या मजबूत प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत आपल्याला केल्या गेल्या पाहिजेत. आणि माझा तोच प्रयत्न राहिला. आज ती आमदारांनी निधी द्या, सगळाच सरकारकडनं निधी घ्या, स्वतःचं आर्थिक उत्पन्न सुद्धा वाढवायचा प्रयत्न त्या त्या ग्रामपंचायतीने सुद्धा या ठिकाणी केला पाहिजे. आता.